स्वातंत्र्य अबाधित राखण्यासह वीरांच्या शौर्याची गाथा भावी पिढीच्या मनात तेवत राहावी आणि लोकांमध्ये राष्ट्राभिमान जागवणे या उद्देशाने स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनात गुरुवार दिनांक चौदा ऑगस्टला सकाळी दहा वाजता तिरंगा यात्रा काढण्यात आली. तिरंगा यात्रेतील जल्लोषातून प्रत्येकांमध्ये देशाभिमान दिसून आला. तिरंगा यात्रेची सुरुवात कोराडीमधील भारत माता चौक परिसरातून झाली. कोराडी टी पॉइंट, अवंती चौक, शिवाजीनगर, महादुला परिसरातील मुख्य मार्गाने भ्रमण करीत भारत माता चौक परिसरात भारत माताच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून यात्रेचा समारोप करण्यात आला. तिरंगा यात्रेचे आयोजन भारतीय जनता पक्ष कोराडी मंडळतर्फे करण्यात आले होते. मंडळ अध्यक्ष ब्रह्मा काळे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या तिरंगा यात्रेची रूपरेखा तालुका संयोजक कोराडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्र धनोले, सहसंयोजक सौ लतेश्वरी काळे, अभिजित ढेंगरे यांनी आखली. या प्रसंगी माजी महादुला नगरपंचायत नगराध्यक्ष राजेश रंगारी, माजी जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष अनुराधा आमीन, भाजपा शहराध्यक्ष प्रीतम लोहसारवा, रामबाबू तोडवाल, अंकित तुरक, विश्वनाथ चव्हाण, नाना लांडे, अरुण उजवणे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते व फिनिक्स करिअर अकादमीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.